आज जितेंद्र आव्हाडांनी चक्क तमाशाच केला. बाबासाहेब आंबेडकरांचे पत्रक फाडून मनुस्मृतीच्या चितेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे आज पत्रक फाडलेलं आहे. जितेंद्र आव्हाड साहेब, तुम्ही खूप मूर्खपणाची लक्षणं चालू झाले आहेत. भावना दलितांच्या भडकवू नका. तुम्ही बेजबाबदारीने हे सगळ्या गोष्टी करत आहात. तुमच्या मागे तुम्हाला चालवणारी यंत्रणा कोण आहे, ती देखील पोलिसांना माझी विनंती आहे की नक्कीच महाराष्ट्रामध्ये दंगल घडवण्याचा प्रकार यांच्याकडून चालू आहे आणि काहीतरी चार दोन कार्यकर्ते घेऊन आज बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927ला जी मनुस्मृती झाली, ती पुनरावृत्ती करण्याची गरजच काय हो? आमच्यासाठी तेव्हाच झालेली आहे ना, मग आता ती कशासाठी जाळण्याचा प्रयत्न करताय? तुम्हाला नक्की म्हणलं तुमचं काय आहे, कुठल्या पुस्तकात काय धडा आले? अरे, तुम्ही पण त्यावेळेस सत्तेत होतात, तुम्ही काय धडे छापलेत ते देखील आम्हाला माहिती आहेत. हे काय छापणार ते देखील आम्हाला माहिती आहेत. परिस्थिती सामाजिक लक्षात ठेवा. तुम्ही जो चालवलेला, मी कालच रायगड एसपी नाही सांगितलं होतं आणि राज्याच्या गृहमंत्र्यांना विनंती केली होती की यांना महाडमध्ये बंदी घाला, मात्र यांना बंदी घालता आली नाही म्हणून हे प्रकार घडला. आज चक्क बाबासाहेबांचा पत्रक फाडला. आव्हाड साहेब, तुम्हाला समाज माफ करणार नाही. आणि मी सांगतो, रायगड एसपीने यांच्यावरती कायदेशीर कारवाई करून रासुवाखाली अटक करा. यांच्यावरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे, ही आंबेडकर जनतेच्या वतीने जगदीश गायकवाड यांची मागणी आहे. लक्षात घ्या.